सार्थ तुकाराम गाथा अभंग 80. जेविताही धरी नाक हागतिये परी. जेविताही धरी नाक हागतिये परी. ऐसियाचा करी चाळा आपुलीच अवकळा. ऐशियाचा करी चाळा आपुलीच अवकळा. सांडावे मांडावे काय ऐसे नाही ठावे. सांडावे मांडावे काय ऐसे नाही ठावे. तुका म्हणे करी ताक दुधा एकी सरी. तुका म्हणे करी ताक दुधा एकी सरी. जेविताही धरी नाक हागतिये परी. ऐशियाची करी चाळा आपुलीच अवकळा. अर्थ. मूर्खाची निंदा करताना महाराज म्हणतात, काही मूर्ख लोक काय करतात पहा. इतर लोक शौचास बसले असताना नाक धरतात, तर हे मूर्ख लोक जेवताना नाक धरतात. अशा चेष्टा करण्यात त्यांचीच फजिती होते. कोणती गोष्ट करावी आणि कोणती टाकावी हे त्या मूर्खांना कळत नाही. असे लोक व दूध, ताक याची किंमत सारखीच समजतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 81. हो का पुत्र पत्नी बंधू त्याचा तोडावा संबंधू. हो का पुत्र पत्नी बंधू त्याचा सोडावा संबंधू. कळो आले खटाळासे शिवू नये लिंप दोषे. कळो आलो खटाळासे शिवू नये लिंप दोषे. फोडावे मडके मेले लेकी घाये एके. फोडावे मडके मेले लेकी धाये एके. तुका म्हणे त्यागे विना चुकी जे ना भोगे. तुका म्हणे त्यागे विना चुकी जे ना भोगे. हो का पुत्र पत्नी बंधू त्याचा तोडावा संबंधू. हो का पुत्र पत्नी बंधू त्याचा सोडावा संबंधू. कळो आले खटाळासे शिवू नये लिंप दोषे. अर्थ.
भक्ताने सर्व संग परित्याग करावा हा मुद्दा मांडताना तुकाराम महाराज म्हणतात, पुत्र असोत अगर पत्नी असो किंवा बंधू असोत, मुमुक्षाने त्याचा संबंध तोडून टाकावा. जर ते खट्याळ आहेत असे आपणास कळले तर त्यांच्याशी संबंध ठेवून आपण दोषाने लिप्त होऊ नये. मेलेल्या मनुष्याच्या नावाने मडके फोडून आपण त्याचा संबंध तुटला असे समजतो, तशीच ही माणसे मेली आहेत असे समजून त्यांच्या नावाने मडके फोडून टाकावे. त्याग केल्यावाचून संसाराचे भोग कधीही सुटत नाहीत. तुकाराम महाराज गाथा अभंग 82. पेल्याविन करी शोभन तांतडी, चार ते गधडी करीतसे. पेल्याविन करी शोभन तांतडी, चार ते गधडी करीतसे. कसया पल्लाळ अनेकांचे देखी, सांगता नव्हे सुखी साखरेसी. कसाया पल्लाळ अनेकांचे देखी, सांगता नव्हे सुखी साखरेशी. कुंथाच्या ढेकरे न देवेल पुष्टी, रूप दावी कष्टी मळी न वरी. कुंथाच्या ढेकरे न देवेल पुष्टी, रूप दावी कष्टी मळी न वरी. तुका म्हणे अरे वाचाळ हो कायसा, अनुभवे विन नका वाव घेऊ. तुका म्हणे अरे वाचाळ हो का, अनुभवे विन नका वाव घेऊ. अर्थ. खऱ्या अनुभवाशिवाय व्यर्थ बडबड करू नये हे पटवून देताना महाराज एक उदाहरण सांगतात की एक स्त्री बाळंतीण न होता बाळंतपणाचे डौल लोकांना दाखवू लागली. तिने नानाचार केले. खऱ्या बाळंतिणीचा सर्व प्रकार पाहून तसेच सोपस्कार व उपचार स्वतःला करून घेतले. पण असा पल्लाळ कशाला करावा? साखरेची गोडी सांगून कळत नसते. खरे भोजन करून तृप्तीचा जी ढेकर येते तिने चेहरा प्रसन्न दिसतो. जेवलो असे खोटेच सांगून खोटीच ढेकर दिली तर चेहरा कष्टी आणि म्लान दिसेल. अहो वाचाळ लोकहो, अनुभवावाचून काही बडबड करू नका. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 83. जेणे घडे नारायणी अंतराय, होत बाप माय वर्जावीती. जेणे घडे नारायणी अंतराय, होत माय बाप वर्जावीती. ईर प्रिया पुत्र धन कोण लेखा, करीती ती दुःखा पात्र शत्रू. ईर प्रिया पुत्र धना कोण लेखा, करती ती दुःखा पात्र शत्रू. प्रल्हादे जनक विभीषण बंधू, राज्यमाता निंदू भरते केली. प्रल्हादे जनक विभीषणे बंधू, राजमाता निंदू भरते केली. तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, आणिक उपाय दुःख मूळ. तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, आणिक उपाय दुःख मूळ. जेणे घडे नारायणी अंतराय, होत बाप माय वर्जावीती. एर पुत्रा पुत्र धना कोण लेखा, करती ती दुःखा पात्र शत्रू. देवासाठी जवळच्या नातलगांनी सोडावे असा उपदेश करतात. महाराज म्हणतात, आईबापाच्या आज्ञेप्रमाणे वागण्यात जर नारायणाचा व आपला वियोग होतो असे लक्षात येईल तर आपल्या आईबापाचा त्याग करावा. बाकीचे स्त्रिया, पुत्र वगैरे माणसे आणि धन यांच्या गोष्टीच कशाला? ते तर आपल्याला दुःख देणारे शत्रूच असतात. प्रल्हादाने आपल्या पित्याचा, बिभीषणाने आपल्या वडीलबंधूचा आणि भरताने आईचा व राज्याचा त्याग केला अशी उदाहरणे आहेत. खरोखर हरिचरण म्हणजे सर्व धर्म आहेत. त्या हरिचरणावाचून इतर सर्व उपाय अपकारक व दुःखमूलक आहेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 84. मान अपमान गो अवघे गुंडोनी ठेवावे. मान अपमान गो अवघे गुंडळूनी ठेवावे. हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. शांतीची वसती तेथे खुंटे काळगती. शांतीची वसती तेथे खुंटे काळगती. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे मान अपमान गो, अवघे गुंडाळून ठेवावे. हेचे देवाचे दर्शन सदा राहे समाधान. अर्थ. शांती किती महत्त्वाची आहे हे सांगताना महाराज म्हणतात, मान आणि अपमान यांचा गुंता गुंडाळून बाजूस ठेवावा. त्यामुळे अंतःकरण सर्व काळ समाधानाने राहते. तेच खरे देवाचे दर्शन आहे. ज्या ठिकाणी शांती नांदते तेथे काळाची गती खुंटते. म्हणून जी जी उर्मी येईल, वृत्ती उठेल ती सावधपणे पहा. शांत राहणे हाच खरा सुलभ परमार्थ मार्ग आहे. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.